धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एक ब मधील भाजपा उमेदवारास तीन अपत्य असताना देखील त्यांचा उमेदवारी अर्ज वैध करण्यात आला, असा आरोप मनसेच्या उमेदवार प्राची कुलकर्णी यांनी केला आहे. याच प्रभागातून त्या मनसेतर्फे उमेदवारी करीत आहेत. मी पैशासाठी शांत बसलेली नाही, तर माझा संघर्ष सुरूच असून मी या प्रकरणी न्यायालयात दाद मागणार आहे, असा निर्धार त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला प्राची कुलकर्णी, अजित राजपूत, अनिल शिरसाट, संतोष मेस्त्री, हर्षल परदेशी, गौरव गीते आदी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एक मधील भाजपाच्या एका उमेदवाराला तीन अपत्य आहेत. निवडणूक नियमानुसार ठराविक मर्यादेपेक्षा जास्त अपत्य असणारे उमेदवार निवडणूक लढविण्यास अपात्र ठरतात. याच मुद्द्यावर प्राची कुलकर्णी यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी हरकत नोंदवली होती. मात्र हरकत घेण्याची वेळ संपली आहे असं कारण देत निवडणूक अधिकाऱ्यांनी या तक्रारीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप कुलकर्णी यांनी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर प्राची कुलकर्णी यांच्याबद्दल चुकीचा प्रचार केला जात होता. कुलकर्णी यांनी पैसे घेऊन आपली तक्रार मागे घेतली आहे आणि आता त्या शांत बसल्या आहेत, अशा आशयाच्या पोस्ट फिरत होत्या. या अफवांचा समाचार घेताना कुलकर्णी म्हणाल्या की, माझी प्रतिमा मलिन करण्यासाठी काही लोक चुकीचा प्रचार करीत आहेत. मी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडलेली नाही. माझा लढा हा लोकशाहीच्या मार्गाने सुरूच आहे, असं देखील कुलकर्णी यांनी सांगितलं.
माझा एकच प्रश्न होता की सगळ्यांना असं मी भाजपाचे उमेदवार जे आहेत, ज्यांना तीन अपत्य आहेत, त्यांच्यावर मी आक्षेप घेतला होता आणि तर त्याच्यावर ब बरेच लोकांनी असे आरोप लावले की आम्ही मॅनेज झालो वगैरे. तर असं कुठलंही काहीही झालेलं नाही, ना आम्ही मॅनेज झालो ना काही झालो. आम्ही आक्षेप आमचा होता, आमचा आक्षेप आहे आणि आमचा आक्षेप राहणार आहे. आम्ही कोर्टात ते लढणार आहोत. फक्त त्या दिवशी त्यांनी त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्ही वेळेत नाही, उमेदवाराचा फॉर्म वैध झालेला आहे, तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल. मलाच नाही असं त्यांनी बाकीच्या प बाकीचे पण सगळे उमेदवार गेले होते, त्यांना पण त्यांनी ते सांगितलं. सगळेजण पत लढणार आहेत आणि मी आम्ही पण मी पण लढणार आहे. तर एवढंच आमचं म्हणणं आहे. जो आक्षेप आहे तो अतिशय खोटा आणि अतिशय लज्जास्पद त्यांनी केलेला आहे. प्राची कुलकर्णीला वीस वर्ष सगळं धुळवलं होतं. हे असे प्रकार प्राची कुलकर्णी अजिबात करत नाही.
तुम्ही कुठल्या उमेदवाराविषयी आक्षेप नोंदवला?
भाजपाच्या उमेदवार,
प्रभाग क्रमांक किती?
प्रभाग क्रमांक एक ब भाजपाच्या उमेदवार.
तुम्ही प्रचारसुद्धा बंद केला असं कार्यकर्त्यांचा.
कुठे बंद केला, कुठे दिसलं सांगा ना. मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसते, माझी रिक्षा फिरते, प्रत्येक ठिकाणी माझे हँडबिल जात आहेत, आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, सभा घेतोय, सगळे आमचे कार्यकर्ते फिरतायत, सगळे व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
सभा सभा झाल्या.
कुठल्याही कॉलनीत जा प्राची कुलकर्णी आली नव्हती का बघा. कधी प्राची कुलकर्णी एवढी फिरली नाही तेवढी प्राची कुलकर्णी पूर्ण पूर्ण प्रभाग पिंजून काढला प्राची कुलकर्णींनी सगळा. तुम्ही बघा, सगळ्या सगळीकडे जा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी प्राची कुलकर्णी पोहोचलेली आहे.
ओके.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.